शिक्षण संस्था मराठ्यांच्या, कारखाने मराठ्यांचे, आमदार खासदार मराठ्यांचे, बँका मराठ्यांच्या, सोसायट्या मराठ्यांच्या, बाजार समित्या मराठ्यांच्या. आणि मी छाती ठोकून सांगतो की या GR ला कोर्टामध्ये आव्हान दिलंच जाऊ शकत नाही, कारण की तो की मराठी युद्धात जिंकतात आणि तहात हारतात. धनदांडग्या मराठ्याच्या मोठ्यापणात हा गरजवंत मराठा भरडला जातोय, पिळला जातोय, त्याचा छळ होतोय. जरांगे पाटलांच्या नेतृत्वाचं कौतुकही या ठिकाणी केलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील अर्थात मराठ्यांना सरकारने फसवले आहे का आणि त्यांच्या हाती जो शासन निर्णय दिलाय तो कोर्टामध्ये टिकेल का, याच्यावर आपण अगदी थोडक्यात विश्लेषण करूयात सोप्या भाषेमध्ये. नमस्कार, मी dnyaneshwar Kharat Patil. आता माझ्या हाती तो GR आहे आणि त्या GRचा आपण दोन भागामध्ये विश्लेषण करूयात. पहिला जो मुद्दा आहे की जरांगेंना अर्थात मराठा समाजाला सरकारने परत एकदा फसवलं आहे का, तर मागच्या वर्षी वाशीला जे झालं होतं तेच या वर्षी आझाद मैदानमध्ये झालं. फक्त तेव्हा मुख्यमंत्री शिंदे साहेब होते, आता मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत. आणि त्यावेळी ज्या कुणबीच्या नोंदी देण्याची पद्धत होती किंवा प्रोसेस सुरू केली होती आणि मध्यंतरी ती मंदावली होती, आता या आंदोलनामुळं आणि फडणवीस साहेबांनी परत हा GR दिल्यामुळं ती जी प्रोसेस आहे ती आता फास्ट व्हायला लागेल. त्याच्यानंतरचं जे आहे की ह्याच गॅजेटचा उल्लेख 2024 मध्ये सुद्धा करण्यात आला होता आणि मनोज जरांगे पाटील यांनी जी माहिती दिली आहे की उद्या आता अभ्यासकांची बैठक याच्यावर बोलवायची, त्याच्यावरनं त्यांना सुद्धा कुठेतरी डाऊट आलाय का की आपल्याला फसवणूक झालेली आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा जो GR आहे, तुम्ही सुद्धा तो GR वाचा, त्या GR मध्ये स्पष्टोक्ती नाहीये, कन्फ्युजन मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि शब्दांची फेरफार करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळं येणाऱ्या पिढ्या आणि हजारो मराठ्यांना हे त्रासदायक ठरणार आहे. आता हा एक पार्ट झाला. आता दुसरा पार्ट काय आहे, तर हैदराबाद गॅजेटद्वारे घेतलेल्या नोंदी कोर्टात टिकतील का, किंवा एकंदर हा जो शासन निर्णय आहे GR, ज्याला आपण गव्हर्नमेंट रिझोल्युशन म्हणतो, की हा GR कोर्टामध्ये टिकेल का. तर आता एक मुद्दा लक्षामध्ये घ्या की तो आपला गुणरत्न सदावर्ते असतील, छगन भुजबळ असतील किंवा इतर जे लोक आहेत ते म्हणतात की आम्ही याला आव्हान देऊ, याला आम्ही हायकोर्टामध्ये आव्हान देऊ किंवा याला आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देऊ किंवा कोर्टामध्ये आव्हान देऊ. आता कोर्टामध्ये आव्हान देत असताना मुळामध्ये जरांगे पाटलांनी जो शासन निर्णय सरकारकडनं घेतला आणि तो भुजबळ साहेबांनी वाचावा, तो गुणरत्न सदावर्तेंनी वाचावा. मी तरी त्या क्षेत्रातला नाहीये, गुणरत्न सदावर्ते अँड ती कंपनी ते वकील क्षेत्रातले आहेत. तो GR, तो शासन निर्णय चांगला मन लावून जर वाचला तर आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कायदे पंडित आहेत, हे एक वकील आहेत, निष्णात वकील आहेत आणि त्यांनी संविधानाच्या कायद्याच्या चौकटीमध्ये तो GR काढलेला आहे. आता त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो की न्यायमूर्ती शिंदे समितीने हैदराबाद येथील पुराभिलेख आणि महसूल विभागास भेटी देऊन सुमारे 7000 पेक्षा अधिकची कागदपत्रे स्कॅन करून घेतली होती मागच्या वेळेस एकनाथ शिंदेंनी जो पुढाकार घेतला होता. त्याच्यानंतर हैदराबाद गॅझेटियर मधल्या नोंदींची लक्षात घेऊन मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठीची चौकशी करून निर्णय देण्यात येतील. आता याच्यामध्ये काय आहे, पात्र व्यक्तींना तुम्ही काय लावलंय सरसगट, सरसगट नाही, पात्र व्यक्तींना आधी जसं होतं त्याच्या नोंदीनुसार ते घेण्यात येईल. हे GR मध्ये बरं का. क्लिष्ट बाब काय आहे की तो व्यक्ती तिथे राहत होता याचा 1967 पूर्वीचा पुरावा, म्हणजे 1967 पूर्वीचा पुरावा त्या गॅजेटनुसार, जेव्हा निजामाचं आपण जे गॅजेट घेतोय त्याच्यानुसार या सर्व कागदपत्रांची सक्षम प्राधिकारी चौकशी करून अंतिम निर्णय देतील. त्याला निर्णय देणं बंधनकारक नाहीये, तो अंतिम निर्णय देईल. कसा, हे सगळं योग्य असलं तर. म्हणजे ज्या मागच्या वर्षीच्या नोंदी आहे त्याच यंदा नोंदी आहेत आणि ज्यांच्या नोंदी आहे त्यांनाच ओबीसी मिळणार आहे. मग ऍक्च्युली ज्यांच्या नोंदी आहेतच त्यांना हा लढा लढायची गरजच नव्हती मुंबईत जाऊन, ते ऑलरेडी मिळणार होतं. आणि मी छाती ठोकून सांगतो की या GR ला कोर्टामध्ये आव्हान दिलंच जाऊ शकत नाही, कारण की तो कोर्टाच्या संविधानाच्या कायद्याच्या चौकटीत GR बसवलेला आहे. ज्यांच्या कायदेशीर नोंदी आहेत त्यांना त्या नोंदी परत मिळतील, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. आणि जे जे म्हणतात रिलेशनशिप मधल्या, पण रिलेशनशिप मधले पण त्याची कास्ट, त्याची व्हॅलिडिटी आणि या सगळ्या गोष्टी मॅच झाल्या पाहिजे तरच त्याला पुढची कुणबीचं सर्टिफिकेट मिळणार आहे. हे सगळ्यामध्ये घ्या. तो निर्णय शासनाने दिलेला आहे ना, तो निर्णय शासनाची टिकवण्याची जबाबदारी ही शासनाची आहे आणि शासनानं तो निर्णयच असा दिलेला आहे की तो निर्णय कोर्ट फेटाळू शकत नाही किंवा कोर्ट तो रद्द करू शकत नाही. त्याच्यानंतरचा आहे की हैदराबाद गॅझेटियरचा जो एक महत्वाचा विषय आहे, तर हैदराबाद गॅझेटियरमध्ये ते जे त्याच्यानुसारच्या नोंदी ह्या ग्राह्य धरण्यात येतील का? परंतु त्यात सगळ्यात मोठी अडचण आहे की व्यक्तिशः नाहीये, लोकसंख्येवर त्यांनी सांगितलं की मराठा इतकी, कुणबी मराठा इतकी, मराठा कुणबी इतकी, ओबीसी इतकी, माळी इतके, अशा पद्धतीची आकडेवारी होती ब्रिटिशांकडे, निजामांकडे, डिस्ट्रिक्ट वाईज होतं ते. मग त्याच्यावर तुम्ही व्यक्तिशः कसं हे करणार त्याला, हा मोठं आव्हान सरकार पुढे हे आहे. आणि दुसरं म्हणजे की बुवा ते गॅजेट ग्राह्य धरायचं का, कारण की ते स्वातंत्र्यपूर्व काळातलं आहे आणि आपलं आरक्षण हे स्वातंत्र्य नंतर आलेलं आहे, तर ते ग्राह्य धरू शकतं. कारण पंडित जवाहरलाल नेहरू पहिले भारताचे पंतप्रधान, त्यांनी हा जो सगळा प्लॅनिंग कमिशनचा जो डेटा घेतला तो त्यांनी ब्रिटिशकालीनच घेतला. SC ST कमिशनचा जो त्यांनी डेटा गृहीत धरला तो सुद्धा त्यांनी ब्रिटिशकालीन धरला. म्हणजे तो जर का स्वातंत्र्यपूर्व काळातील धरला जात असेल तर हा धरायला काहीच हरकत नाही. अशा पद्धतीचा हा सगळा विषय आहे. त्याच्यामुळं आपण म्हणतो ना की मराठी युद्धात जिंकतात आणि तहात हारतात, तशा पद्धतीचा हा विषय झालेला आहे. परंतु जरांगे पाटलांच्या नेतृत्वाचं कौतुकही या ठिकाणी केलं पाहिजे, कारण की हायकोर्टाचा दबाव होता, मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम झालेलं होतं, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली होती, आमरण उपोषणाला सरकार आणि कोर्ट हे परवानगी देत नसतं. अशा परिस्थितीमध्ये आंदोलन चिघळून हजारो केसेस लोकांवर दाखल होण्याऐवजी किंवा त्यांच्यावर लाठा हल्ली होण्याऐवजी आंदोलकाचं हुशारपण याच्यामध्ये असतं की सरकारकडनं काहीतरी पदरात पाडून घेणं आणि पुढे जाणं. आता काही जिल्ह्यांपुरता तो विषय मर्यादित आहे, सरसकट मराठा बांधव त्याच्यामध्ये बसणार नाही. ते सातारा गॅजेट असेल किंवा तुमचं हैदराबाद गॅजेट असेल, या गॅजेटियरनुसार त्या बाबी अजून क्लिष्ट आणि गुंतागुंतीच्या होत चाललेल्या आहेत. त्या माणसाचं नाव देवेंद्र फडणवीस आहे, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. इतक्या सहजा सोपी ते सोडत नाही. शरद पवारांपेक्षाही त्यांची काठी भारी आहे. ते साप पण मारतात आणि काठी पण तुटू देत नाहीत. अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आहेत आणि परत एकदा हा लढा कंटिन्यू ठेवावा लागणार आहे. काही दिवसांनी जरांगे पाटलांना परत एकदा हे आंदोलन उभं करावं लागणार आहे. परंतु या माध्यमातून एकच सांगायचं आहे की जे 70-80 घराणे आहेत, लोक हा म्हणतात की मग शिक्षण संस्था मराठ्यांच्या, कारखाने मराठ्यांचे, आमदार खासदार मराठ्यांचे, बँका मराठ्यांच्या, सोसायट्या मराठ्यांच्या, बाजार समित्या मराठ्यांच्या, पंचायत समिती मराठ्यांच्या, जिल्हा परिषद कोणाच्या मराठ्यांच्या, आमदार खासदार मराठे. परंतु या सगळ्या गोष्टी जर आपण बारकाईने जर विचार केला तर 70-80 घराणे या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आहेत की सातत्यानं त्यांच्या घरात आमदारकी, खासदारकी, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, बाजार समित्या, सोसायट्या जात आहेत आणि कारखाने सुद्धा त्यांच्याकडे आहेत, बँका सुद्धा त्यांच्या आहेत, पतसंस्था सुद्धा त्यांच्याच आहेत. आणि त्या धनदांडग्या मराठ्याच्या मोठेपणात हा गरजवंत मराठा भरडला जातोय, पिळला जातोय, त्याचा छळ होतोय. त्याच्यामुळं याच्याकडं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी दुर्लक्ष न करता या मराठा समाजाला आरक्षण देणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. धन्यवाद.